या लागतंय.
यायला लागतंय. हा.
आम्हाला इथे नीरज वाघमोडेने ट्रेकला आणल्याबद्दल आम्ही त्याचं मनपूर्वक आभार आहे.
हा.
आभार.
नाद खुळा गणपतीपुळा पाखरा कर मारते काय तुम्हाला? पुढचं दिस ना. मोरया महादेव. तर जय जिजाऊ, जय शिवराय. आज अचानक भयानक प्लॅनिंग ठरले पोरांचं. रूमवर बसून वैतागलेली, म्हणली चला हिंडाय कुठे तर जाऊया. मग आज नागेश्वरीला आलोय, चोरावणे, जे श्री शंभू महादेवाचं मंदिर आहे वरती डोंगरामध्ये. जवळजवळ 2.5 तासाचा ट्रेक आहे. तर या ट्रेकसाठी आलो आहे आणि हा पहिला टप्पा चढतोय. समोर आपल्याला पायरी मार्ग दिसतोय. हा पहिला टप्पा इथून चालू होतोय खालतून, आणि सोबत ह्या साईडला इकडं वरून धबधबा धबधबा पडतोय, त्याचं पाणी येतंय. प्रवाह आहे, मुख्य प्रवाह. बऱ्यापैकी चढाई अवघड आहे. आमचा पहिलाच गडी थोड्या पहिल्या टप्प्यात, पायरी टप्प्यालाच घायला आलाय. एकदम खतरनाक वाट आहे. जरा शेवाळ आले, त्यामुळे कुठे कुठे तर पाय वगैरे निसरतोय, नाहीतर खतरनाक रस्ता आहे. बघूया, अजून पुढं बरीच चढाई मारायची आहे. पोरं लई दिवस म्हणत होती निर्या निर्या ट्रेकला ने, ट्रेकला ने, म्हणून आज मुद्दा मांडले जिरवायला त्यांची. आणि चांगलीच जिरणार आहे, कारण बरीच मोठी चढाई आहे.
चला पोरांनो, वर जायचं आहे. आम्ही आता हातात काठी घेतलो आहे.
Welcome to Neeraj Waghmode vlog.
चला चला चला, आता आम्ही फेमस होणार आहे.
हा बघा रस्ता.
हा बघा रस्ता, इथून पाणी येतंय.
हा.
खूप छान असं.
आम्ही सकाळी येताना दोन दोन वडापाव खाऊन आणलोय.
जय झाला.
आता दिवसभर आम्हाला काय मिळणार नाही खायला म्हणून.
हा.
चला.
अशा तऱ्हेने आमचे ऋषीभाऊ दमलेले आहेत. ऋषीभाऊ, काय वाटतंय, चक्कर मारते काय तुम्हाला? पुढचं दिसं ना, मग फिरायला लागले काय? मग ब्लर झाले. हा, डिहायड्रेट. काय खाल्लंयस का सकाळी पोह्यावर? जरा होतंय तसं, डोळे फिरते ती, नंतर ना होतंय नीट. सोड सर, काय होत नाही.
गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला, गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला, पाखरा
आजाद केलं तुला,
आजाद केलं तुला. आपल्याला फक्त चढायचं आहे.
भीती कशाची?
कोणाची गोष्ट आहे
पृथ्वी मोलाची,
तू चाल पुढे, तुला रे गड्या भीती कशाची,
परवा बी कुणाची.
मोटिवेट करणार.
आजाद केलं तुला, तुझं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं, करून तूच म्हणती गद्दार मला करा. पाखरा.
हे अपेक्षित नव्हतं, हे अपेक्षित नव्हतं नीरज भाऊ.
आता डोंगराच्या मुख्य धारेवरती येतोय. इथून वरती असा पायरी मार्ग गेलाय आणि ह्या मुख्य धारेवरून ह्या साईडला खतरनाक व्ह्यू दिसतोय एकदम. वरती पूर्ण धुकाट वातावरण आहे. ह्या साईडला पाऊस उतरलाय आणि ही समोर वाट जाते. खतरनाक हा पायरी मार्ग असाच वरती आलाय डोंगराच्या धारेवरून. आता डोंगराच्या अशा पॉईंटला येतोय ज्या धारेवरून ह्या साईडचा पण हा सगळा परिसर दिसतोय आणि ह्या साईडचा पण. हे बघा, इथं धोक्यात आहे पूर्ण. पोरं म्हणते ती निर्या लागा खरंच तू खरं आयुष्य जगतोयस, कारण की आम्ही असलं कवा नाही ते बघतोय, तू डोंगरात जाऊन रोज बघतोय. आईच्या गावात भारी वाटलं ऐकून. एवढ्या लांब चिपळूणला कॉलेजला आहे. माझ्या घरापासून मी 150 किलोमीटर आहे, 150 प्लसच आहे. तर एवढं लांब आहे म्हणल्यावरती आसपासचा परिसर आणि शेवटी देवभूमी परशुराम भूमी कोकणमध्ये आपण, आणि पावसाळ्यात स्वर्गापेक्षा काही कमी नाही आपला कोकण. त्यामुळं फिरायचं धुडकूस.
सोबत काळजी घ्यायची जीवाची. मला घरी असं नाही की बाहेर जाताना मी न सांगतो जातोय. प्रत्येक ट्रिपला, प्रत्येक ट्रेकला, कुठं पण जाऊ दे, घरात पहिला परमिशन असते. कारण एकतर असं आडमाळाने डोंगराने भटकाय जायचं, त्यात जर काय अपघात झाला तर असं नको व्हायला की घरच्यांना काही माहीत नाही. त्यामुळं काय असेल ते घरी सांगून सगळं परमिशन घेऊन जातोय मी. आज जन्नत आहे आमची खरंच. फक्त नागेश्वर गेल्यावर, शिखरापाशी गेल्यावरती हे असं वातावरण जरा मोकळं होऊ दे, म्हणजे लांब लांबचा परिसर सगळा दिसतोय आपल्याला, एवढंच इच्छा आहे. मन भरलं ग तुझं, दारी करून तूच म्हणती गद्दार मला,
गद्दार मला.
पाखरा तुला
पाखरा.
त्या तिथं पायरीचा टप्पा संपतोय आणि नंतर ना पुरं डोंगराच्या अशा ट्रॅव्हल्स मारत आपल्याला पुढे यावं लागतंय. पूर्ण असं एकदम खतरनाक वाट झाल्या, सगळं गवत वगैरे आले आणि असा वळसा मारत आपल्याला पुढं आत जायला लागतंय. परिसर बघून पोरं एकदम खुश आहे ती. नाद नाद म्हणते, नाद नुसता खतरनाक. एवढीच अपेक्षा आहे, लवकरात लवकर पोहोचावं, सगळं टाईममध्ये यावं, कारण बऱ्याच रात्री म्हणजे वेळ व्हायला नको रात्री खाली यायला, कारण संध्याकाळ होणार आहे फिक्स, कारण वेग आमचा बऱ्यापैकी कमी आहे. हो, आणि आपण आता एक अर्धा अर्धा अंतर चढलेलो आहे आणि पुढं आपल्याला धुक्याच्या परिसरात जायला लागतंय. एकदम खतरनाक वाट आहे, एक नंबर पायवाट. झाडीदार टप्पा आता पुढे समाप्त होईल, तिथून थोडी खडी चढाई आहे, मग आपण शिखराच्या जवळ जाऊ. हे बघा धुकं बघायचं, इश्क जन्नत आहे इश्क, नाद करते काय. नाद खुळा गणपती पुळा.
हा.
आम्हाला इथे नीरज वाघमोडेने ट्रेकला आणल्याबद्दल आम्ही त्याचं मनपूर्वक आभारी आहे.
हा.
आभारी.
हा.
संयुक्त हातपट्टी संघटना, SP college, अध्यक्ष श्री नीरज भाऊ बाबासो वाघमोडे.
हा. सपला विषय.
या लागतंय.
यायला लागतंय. ए, हळू. पावसाला खतरनाक. सोहम.
या लागतंय.
यायला लागतंय. असा व्ह्यू बघायला लागतंय. पोरं लईच खुश आहेत आज. ए चला लवकर, धबधब्यात पुढे चला. आता एक छोटासा पाऊस झालाय. पाऊस व्ह्यू यायला लागलाय. जरा मागं राहिलेले कार्यकर्ते आमचे, त्यामुळे थांबलेलो. तोपर्यंत पोरं बघा कुठे जाऊन पोचल्यात. आणि हा धबधब्याचा व्ह्यू बघा. पावसाचं पाणी पडतंय त्यामुळे कॅमेरा ब्लर होतोय, पण बऱ्यापैकी कॅप्चर होतोय, काय अडचण नाही. खतरनाक एकदम व्ह्यू. त्या साईडून अशी वाट येते, मध्ये एक असा धबधबा लागतो आणि ह्या इथून वरती आता आपल्याला कातळ टप्पा लागतो. कातळ म्हणजे असा दगडातली चढाई उभी आहे ना लागते, त्यासाठी ग्रिल वगैरे लावलेले आहेत. तर एवढ्या उंचीवरती ग्रिल लावल्या ती म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे, कारण चेष्टा नाही. हे सगळं साहित्य इथंपर्यंत आणण्याचं म्हणा सगळं. वर बघा अशी ग्रिल लावून चढाई करावी लागते. एकदम एकदम म्हणजे नाद्याबाद.
मध्येच धुकाट वातावरण होतंय, मध्येच पाऊस येतोय, मध्येच वाऱ्यान सगळं धुकं जातंय आणि सगळा परिसर दिसतोय. लाजवाब. शब्द नाहीत शब्द. एकदा तर करावा नक्कीच नागेश्वरी. आता शेवटचा टप्पा चालू आहे. मध्ये इथं कातळातली जी चढाई आहे तिथं पूर्णपणे जुन्या कातळकोरीव पायऱ्या आपल्याला इथं पाहायला मिळतात. ह्या कातळकोरीव पायऱ्या अशाच वरती जातात. वरून आता जवळ आले, एकदम नागेश्वरीच्या जवळ आहे, तरी पण एक अर्धा तासाची चढाई असेल तरी अजून इथून. खतरनाक. खेकडा बघा कसला भारी.
एक काम कराल काय,
एक वेगळी प्रजाती आहे ही, फक्त डोंगर रानामध्ये आढळत्या.
नीरज काहीतरी चहा प्यायला थांबायला पाहिजे.
करू ना वरती करू. मॅगी आणाय पाहिजे होती राव, खतरनाक झाला असता बेत. शेवटच्या टप्प्यात पुन्हा मस्त अशा कातळकोरीव पायऱ्या आपल्याला लागतात. भारी एकदम. शेवाळ आले, घसरतं थोडं. चांगले जर ट्रेकिंग शूज असले तुमच्याजवळ, कसला का कडा असू दे नाही तर डोंगर, काही सुद्धा होत नाही. हे का असं बारमाही पाणी वाहतं आणि ह्या पाण्यावरती आगा हे खेकडे आपले भारी आहेत एकदम. हे बघा पाण्याच्या आत लपलाय कसा. शेवटचा टप्पा पूर्ण धुक्यात आहे नागेश्वरी. शेवटच्या टप्प्यात किती वर्ष झाले असतील विचार करा ह्याच्यावरून. पूर्ण साखळी आहे ती पूर्ण गंजले. आणि जेव्हा हे आत्ताचं हे ग्रिलचं बांधकाम आहे त्याच्यासुद्धा आधी ही साखळीचा आधार घेत वरती जायला लागत होतं. हे बघा इथं पण मोळे वगैरे ठोकून ग्रिल मारले. वाऱ्याचा खूप वेग आहे आणि आपण येऊन पोचलोय श्री नागेश्वराच्या देवस्थानाजवळ. शिवपिंड एकदम एकदम जागृत देवस्थान आहे. शिस्तात शिस्तात खा. पार्थ बाळ पार्थ.
पाच नाही टेंभू.
इथं माग महादेवाची पिंड आहे बघा.
संपूर्ण धुक्यात. अल्पोहार चालू आहे.
अल्पोहार.
कसं वाटला ट्रेक, कसा वाटला? हा.
ए, दणका दणका.
दणका.
नाद करते का? यायला लागतंय.
ऋषी.
यायला लागतंय.
याला
सगळ्यात मोठा ट्रेक.
सगळ्यात मोठा आयुष्यातला.
हा क्षण अविस्मरणीय आहे.
अस्मरणीय काय? अविस्मरणीय.
तेवढं पिशवी टाकते. कायम आयुष्यात लक्षात राहील.
हा.
त्यामुळे एन्जॉय करा.
जायचं काय आणि आणि परत जायचं काय असल्या ठिकाणी?
ए, पाणी आहे काय?
हा, हाय हाय, सगळं आहे, सगळं आहे.
दिगी पाणी ढमकं लावलंय.
होय काय? हे बघा, इथं शंभू महादेवाचं पिंड आहे आणि राजेशदादा गोखले पाझर लागलाय खडकाला, पाणी गोळा करायला चहासाठी. गरम गरम चहा प्यायची तल्लफ लागल्या सगळ्यांना. पोरं गारटल्या जाम वाईट.
म्हणजे असंच करत
गारटलं नाही, आता शेकणार आहे थोड्या वेळात गॅस पेटवून.
योगच बसला नाही मी तर.
गारटले म्हणजे.
बघा बघा, गॅस पण आणलेला आहे.
आणि आता सोडा.
जेवण बनवायचं आहे का आता?
वारं कुणीकडे बुलेट आले.
मॅगी आणायची इकडं खाली जाऊन आता.
कवर कुणाचा आहे? तुझा कशाला घ्यायचा?
शिस्तात घ्या हा.
त्यात चहा तयार झालाय.
घ्या रे, व्यवस्थित घ्या.
ए अरे ले रे.
चाय गरम, चाय गरम, चाय गरम. डबल घ्या, टिबल घ्या.
हो या हो.
ए चव बघा कशी आहे.
हा चौ. बिस्किट द्या रे त्याला.
यायला लागतंय नागेश्वरीचा चहा प्यायला लागतंय.
पार्लेजी घ्या, पार्लेजी घ्या.
नागेश्वरी. मस्त एकदम छान असं नागेश्वराचं दर्शन वगैरे झालं. पोरांनी चहा केलता कारण थंडी एकदम बेकार आहे, वारं खूप आहे. आवाज येतोय का नाही तुम्हाला काय माहिती. आता उतरायचं चालू आहे. जवळजवळ 2.75 तास लागले कारण पोरं जरा पहिल्यांदा ट्रेकला आल्यात, त्यामुळं निवांत उतरत होती. आता तेवढेच उतराई करायचे आहे. एकदम धुक्यात बघा, वातावरण बघा कसलं आहे, पूर्ण धुक्याचं आहे, खतरनाक. ही खाली चालू आहे परतीचा प्रवास. चला.